मला फक्त ना तिथं सपोर्ट द्या मग या छान धन्याच्या आईला कसा उपट्याने हॉर्स लावतो बघा व्हायरल करा एवढं व्हायरल करा कारण मी एक तासानंतर राहील नाही राहील तर ते फक्त सगळ्यांना माहिती आहे बघा मित्रांनो दिल्ली एन आर दिल्ली एन सी आर दिल्ली साऊथमधला कुठला तर व्हिडिओ आहे पण मी आहे एकदम टॉपच्या ह्याला फ्लोअरला आणि एवढं जर गव्हर्नमेंट माझं जर हे घेत नसेल गांभीर्य तर मित्रांनो या ठिकाणाहून एक जसं आपण शोले पिक्चर बघितला होता त्यासारखंच मी करणार आहे म्हणजे शोले पिक्चरमध्ये तो ॲक्टिंग करत होता पण मी खरंच करणार आहे मित्रांनो तर एक ते अर्धा ते एक तास तसं मी दोन तासही माझं सगळं साहित्य आणलेलं आहे दाखवतो पण मला फेज बुक लाईव्ह घेता येत नाही अजूनही हा व्हिडिओ सगळ्यांना हे करा आणि दिल्लीच्या प्रशासनाला किंवा इथं सांगा माझा जीव वाचवायला नाही वाचवला तर आजच्या दिवसभरात कासलेचा एन्काउंटर कासलीने स्वतःच केला ही बातमी सगळ्यांना देऊन टाकाम ठीक नाही

तर कारणीभूत कोण आहे ना आपल्याला निखिल गुप्ता आणि आता दुसरे एक आलेच बघा गरजे काहीतरी डॉक्टर निखिल का गरजे काहीतरी मला कमेंट केली त्यांनी ने, गरजेंनी नेलेला बरा तू म्हणून असाही राहून या जगाला म्हणलं त्या गरजेच्या आईला ना उभट्याने असा फर्स लावतो एवढे मला सपोर्ट करत होते मला समाज सर्च मारला का तुम्ही कुठल्या समाज पण मी आम्ही कुठं हो आता आलो ओबीसी मध्ये पहिले आम्ही ओपन होतो कुठल्या समाजाचं आमचं देणं घेणं नाही ना महाराष्ट्रात आम्ही आहे मूळचे साऊथचे रेड्डी ठीक आहे असू द्या पण तरी पण मी आल्यानंतर ना मला फक्त ना मला त्रास देणार आहे जनतेसाठी आता एक जण आलता एकाने कमेंट केली हा मी कुठे चुकलं का माझे मित्र भुले बिले गुगे आ, चा, आता बोलला असतो पण बघा मी त्यांना महाराष्ट्रात नाही भेट जिल्ह्यात मी पाहिजे यांना यांच्या आईला ना असा हॉर्स लावतो बघा तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा गुन्हा दाखल करा काय करायचं करा हा बघू आणि मला कुठल्या समाजाची गरज नाही एकटा खंबीर आहे आज जर जिवंत राहिलो ना तर या एकाने कमेंट केली ना त्या गरजेनी राहुल गरजे डॉक्टर लाईकी आहे का डॉक्टर तुझ्या रे आता तर कुठं नाईन्टी घेतली राम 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 मरा मराम पडू शकतो राम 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 मरा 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 बाप असलं मरण नसतं का कुठं नको रे बाबा परत येतो राम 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 पिक्चर मधला डायलॉग आठवला ते म्हणून ते मी असं पाठवतोय चला मित्रांनो पण येणार आहे मी इथं परत येणार आहे फिरून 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 मला दिल्लीची मेट्रो बघायची आणि पाठव कोणाला पाठवायचं असेल तर वाचवायचं दिल्लीला मी पकडून न्या म्हणा यांचा गेम वाजवणारच आहे मी आज नाही त्याला कोणतरी वाजवाल प्रत्येकाला नवे नऊ गुन्हे भरले ना देव हे असते